yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात घुमला जय मार्कंडेयचा नारा, जल्लोषात मिरवणुका.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पद्मशाली समाजाचं आद्य दैवत श्री मार्कंडेय महामुनी यांच्या रथोत्सव मिरवणुकीत जय मार्कंडेयचा नारा घुमला. मार्कंडेय जयंतीनिमित्त मंदिरात दर्शनासाठी पद्मशाली बांधवांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. आकर्षक विद्युत रोषणाईनं तसंच फूल सजावटीनं मंदिर सजवण्यात आलंय. पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, I S अधिकारी नरहरी परकीपंडला, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, संतोष सोमा, दशरथ गोप तसंच समाजाच्या प्रमुखांच्या उपस्थितीत रथोत्सव मिरवणुकीला प्रारंभ झाला. भारतीय चौक, विजापूर वेस, पद्मशाली चौक, Solapur रुग्णालय, जोडबसवण्णा चौक, कन्ना चौक, साखरपेठ, समाचार चौक या मिरवणूक मार्गांवर समाज बांधवांनी मोठ्या उत्साही वातावरणात मार्कंडेय रथोत्सवाचे स्वागत फलक उभारले आहेत. वारकरी पाऊल, लेझीम, झांज पथक आदी विविध कलाप्रकार सादर करत समाज बांधवांनी विविध कलांचं या रथोत्सव मिरवणुकीत दर्शन घडवलं. दाजीपेठेतील श्री व्यंकटेश्वर मंदिरात शुक्रवारी वरदलक्ष्मीची लक्ष कुंकुमार्चना करण्यात आली. त्यावेळी महिला भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. खासदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्याला यश. मोहोळ रेल्वे स्थानकावर सिद्धेश्वर एक्सप्रेसचा थांबा मंजूर. Solapur जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात सरासरी अपेक्षित होता एकशे सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस, प्रत्यक्ष झाला एकशे एकोणपन्नास मिलीमीटर म्हणजेच पंच्याहत्तर टक्के पाऊस. बंगळुरूमध्ये पार पडलेल्या राष्ट्रीय जलतरण डायव्हिंग स्पर्धेत Solapur च्या श्रावणी सूर्यवंशी हिने मिळवली तीन सुवर्णपदकं. राहुल गांधींच्या मत चोरीच्या आरोपांना शरद पवारांचं समर्थन, निवडणूक आयोगाकडे स्पष्टीकरणाची पवारांनी केली मागणी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Sharad पवारांची अवस्था राहुल गांधींसारखी झाली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांची तिखट टीका. निवडणूक प्रक्रियेवर संशय व्यक्त केल्यावरून संताप. तक्रारीची वाट पाहू नका, तपास सुरू करा. राहुल गांधींच्या मत चोरीच्या आरोपांना माजी मुख्य निवडणूक आयुक्त ओ पी रावत यांचाही पाठिंबा. जनावरांची वाहतूक करणारी वाहनं तपासू देऊ नका, गोरक्षकांना आवर घाला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पोलिसांना सूचना. नवनीत राणा यांना ठार मारण्याचा कट, आरोपीला मध्य प्रदेशातून अटक. आमदार रवी राणा यांनी घरात घुसून मारण्याचा दिला इशारा. बारामतीमध्ये रेड बर्फ कंपनीच्या शिकाऊ विमानाचा अपघात, पुढील टायर निखळल्यानं नियंत्रण सुटलं. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत आजवर देशभरात दहा कोटी तेहतीस लाख जणांना देण्यात आले गॅस कनेक्शन. या योजनेसाठी खर्च झाला बारा हजार कोटी रुपयांचा निधी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद होणार, आमदार रोहित पवार यांचा दावा. राज्यातील महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून रस्त्यावर फिरणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी अठ्ठावीस महापालिका क्षेत्रात सुरू केली जाणार फिरती पथकं.
एकनाथ शिंदेंचा पीए असल्याचं भासवत तब्बल वीस जणांना लाखोंना गंडवलं. जळगावातील हितेश रमेश संघवी आणि पत्नी अर्पिता संघवी या दाम्पत्याचा कारनामा. पुणे ड्रग्ज प्रकरणी राज्य महिला आयोगानं पोलीस महासंचालकांना पत्र पाठवलं. प्रांजल खेवलकर प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाईची करण्यात आली मागणी.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
गेल्या वर्षभरात दोन लाख भारतीयांनी सोडलं नागरिकत्व. परराष्ट्र मंत्रालयाच्या वतीनं लोकसभेत देण्यात आली माहिती. राज्यात नोव्हेंबरमध्ये वाघांबरोबर आता केली जाणार बिबट्यांची देखील गणना. पाच हजार मेगावॉटचे सौर प्रकल्प कार्यान्वित होणार. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना सप्टेंबरपासून मिळणार दिवसा वीज. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथं गेल्या नऊ दिवसांपासून सुरू असलेल्या ऑपरेशन अखलमध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.